नमस्कार, संध्यास रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे पावसाळा स्पेशल कॉर्न पकोडा. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कॉर्न पकोडा बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत एक वाटी मकेचे दाणे. हे दाणे जे आहेत ते फक्त एका कणसाचेच घेतले आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये भजी म्हणजेच पकोडा बनवायचे असतील तर तुम्ही ते जास्त प्रमाणात कणसे घेऊन त्याचे दाणे काढून घेऊ शकता. कणसामधून दाणे काढून घेतल्यानंतर ते निवडून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम याचे वजनी प्रमाण आहे. तर इथे तुम्ही भजी बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारची मक्याची कणसं घेऊ शकता, गावरान घेऊ शकता, स्वीट कॉर्न घेऊ शकता. इथे मी स्वीट कॉर्न मक्याची कणसं घेतली आहेत. ती चवीला गोडसर असतात. जर तुम्हाला गोडसर असे आवडत नसेल तर तुम्ही इथे गावरान मक्याची कणसेही वापरू शकता. आता सर्व घेतलेले मक्याचे दाणे जे आहेत ते एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून मिक्सरला अगदी 15 सेकंदासाठी हे मी फिरवून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता सर्व मक्याचे जे दाणे आहेत ते मी मिक्सरमध्ये बारीक असे करून घेतले आहेत. हे पटकन असे बारीक होतात, त्यामुळे अगदी 15 सेकंदासाठीच हे आपल्याला मिक्सरवरती चालू बंद करत अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. कॉर्न पकोडा बनवण्यासाठी आपल्याला या मक्याच्या दाण्यांचे मिश्रण जे आहे ते मध्यम जाडसर असे ठेवायचे आहे. मिश्रण इथे तयार आहे. तयार झालेले सर्व मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे सर्वात प्रथम तांदळाचे पीठ. 2 चमचे तांदळाचे पीठ यामध्ये ॲड करत आहे. तांदळाचे पीठ ॲड केल्यामुळे भजी जी आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार होतात. त्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 4 चमचे बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ. तर इथे तुम्ही पाहू शकता मी चमच्यांमध्ये किती प्रमाणामध्ये पीठ घेतले आहे. फुल 4 चमचे भरून बेसन पीठ यामध्ये ॲड केले आहे, म्हणजेच एकूण 100 ग्रॅम बेसन पीठ यामध्ये ॲड केले आहे. या वाटीने मोजाल तर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये ॲड केले आहे. बेसन पीठ ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे, इथे मी घेतला होता एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून कांदा ॲड करून घेत आहे. कांदा ॲड केल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या ॲड केल्या आहेत. तसेच एक छोटा चमचा जिरे ॲड करून घेतले आहेत. जिरे ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, तसेच 1 चमचा धने पावडर. धने पावडर ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे अर्धा चमचा हळद, तसेच पाव चमचा क्रश करून घेतलेला ओवा. ओवा या मिश्रणामध्ये ॲड करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे अर्ध्या लिंबाचा रस. इथे जर तुम्हाला लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता. तसेच जर तुम्हाला आंबट आवडतच नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रस व आमचूर पावडर स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. इथे मी माझ्या चवीनुसार मीठ ॲड केले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. मीठ ॲड केल्यानंतर आता हे सर्व जे मसाले आहेत ते या मक्याच्या दाण्यांच्या मिश्रणामध्ये व या पिठांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, इथे आपण हे भज्यांचे पीठ जे तयार करत आहोत यासाठी एकही थेंब पाण्याचा आपल्याला इथे वापरायचा नाही आहे. या मक्याच्या दाण्यांचे जे मिश्रण तयार केले आहे याला एक जो ओलसरपणा असतो यामध्येच हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे भज्यांसाठीचे जे मिश्रण आहे ते तयार करून घेतल्यामुळे आपली भजी जी आहेत ती कुरकुरीत अशी तयार होतात. सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, तसेच 2 चमचे कडकडीत गरम केलेले तेल.
कोथिंबीर व तेल ॲड केल्यानंतर परत एकदा हे मिश्रण मी व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत पावसाळा स्पेशल cornpkoda. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. इथे पाहू शकता एकूण आपले cornpkoda बनवण्यासाठीचे म्हणजे भज्यांसाठीचे मिश्रण तयार आहे. आता आपण याची भजी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल गरम करण्यास ठेवले होते. गॅस चालू करून गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी फुल ठेवली आहे. तेल इथे गरम झाले आहे. भज्यांचे जे पीठ तयार करून घेतले आहे त्यातील थोडे थोडे मिश्रण घेऊन छोटी छोटी भजी या तेलामध्ये तळण्यासाठी मी ॲड करून घेत आहे. जास्त मोठी मोठी आपल्याला इथे ही भजी बनवायची नाही. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर ही तेलामध्ये व्यवस्थित असे सेट होऊन द्यायची आहेत 1 मिनिटासाठी. लगेचच ही पलटवायची नाहीत. लगेच जर पलटवली गेली तर ही तुटली जातात. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत cornpkoda. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. 1 मिनिटांनंतर आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मी मध्यम ठेवली आहे व हे पकोडा म्हणजेच भजी जी आहे तेलामध्ये दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी पलटवून घेत आहे. सुरुवातीला भजी तेलामध्ये ॲड केल्यानंतर गॅसच्या मोठ्या फ्लेमवरती ही भजी जी आहे ती 1 मिनिटभर आपल्याला तळून घ्यायची आहे. 1 मिनिट झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मीडियम ठेवायची आहे व मीडियम गॅसवरती ही भजी तळून घ्यायची आहेत. असे केल्यामुळे ही भजी पूर्णपणे आतमधून शिजली जातात म्हणजेच तळली जातात व कुरकुरीत अशी तयार होतात. तर इथे पाहू शकता गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती ही भजी छान अशी तळली जात आहेत. एकूण 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भज्यांचा कलर जो आहे तो मस्त असा तयार झाला आहे, म्हणजेच बदलला गेला आहे. याचे टेक्स्चर पाहू शकता किती छान असे दिसत आहे. तर आता ही भजी जी आहेत ती पूर्णपणे तळली गेली आहे. तेलामधून आता इथे मी ही निथळून भजी बाजूला काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. तर फ्रेंड्स, नेहमी त्याच त्याच प्रकारच्या भज्यांचे प्रकार खाऊन कंटाळला असताल तर ही वेगळ्या प्रकारची भजी या पावसाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा. इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व भजी जी आहेत ती मी बाजूला काढून घेतली आहेत तळलेली व उरलेली आपले भज्यांचे जे मिश्रण आहे त्यापासून बाकीची भजी जी आहे तेलामध्ये इथे मी तळण्यासाठी ॲड केली आहेत. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर फ्रेंड्स, इथे ही भजी बनवण्यासाठी मी जी मका वापरली आहे ती स्वीट कॉर्न मका वापरली आहे. ती चवीला गोडसर असते. जर तुम्हाला गोडसर असे आवडत नसेल तर तुम्ही ते गावरान मकाही वापरू शकता. तिथे पाहू शकता एकूण सर्व मिश्रणांपासून आपली भजी जी आहेत ती इथे मी तयार करून घेतली आहे. तर मस्त इथे आपले कुरकुरीत असे cornpkoda खाण्यासाठी तयार आहेत. याचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता किती छान असे दिसत आहे. मस्त अशी कुरकुरीत होतात. यामध्ये जे आपण साहित्य वापरले आहे त्यामुळे अगदी चटपटीत अशी खाण्यासाठी ही लागतात. ही भजी जी आहे ती तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा याबरोबर हिरव्या मिरच्याही तळलेल्या खाऊ शकता.
अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा एक प्रकार आहे. तर या पावसाळ्यामध्ये नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. यासाठी जास्तीचा असा वेळ लागला जात नाही किंवा जास्तीचे असे कोणते साहित्य लागले जात नाही. अगदी झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. नेहमीचे तेच तेच भज्यांचे प्रकार खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.